नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं Satish GK Marathi या चॅनलवर. कसे केल्यास मुलगी ओढायला लागते? उत्तर, खाली वाकवून. पातळ व चिकनी मुलीची सामान कशी असते? उत्तर, फिट व मुलायम असते. किती वेळा केल्यास मुलीचे आंबे मोकळे व ढिले असते? उत्तर, तीन ते चार वेळा केल्यास. स्त्रीच्या शरीरात सामान कोणत्या प्रणालीचा भाग आहे? उत्तर, प्रजननचा भाग आहे. मुलींच्या सामानाचे मुख्य कार्य कोणते आहे? उत्तर, प्रजननासाठी मार्ग. मुलींच्या सामानमध्ये नैसर्गिकरित्या तयार होणारा स्राव काय करतो? उत्तर, संक्रमणापासून संरक्षण करतो.